नमस्कार, मी डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतर्फे कमळ या चिन्हावर पालघर लोकसभेमधून निवडणूक लढवत आहे. 3 तारखेला फॉर्म भरल्यानंतर महायुतीतील घटक पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषामध्ये प्रचाराला सुरुवात केली आणि आज खूप चांगला प्रचार करून प्रचाराची सांगता झालेली आहे. मी घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना धन्यवाद देतो. आत्तापर्यंत महायुतीतर्फे खूप चांगला प्रचार झालेला आहे. घराघरामध्ये पत्रक वाटप झालेलं आहे. चिन्ह, उमेदवाराची ओळख अशी पत्रकं वाटप झालेली आहेत आणि त्यामुळे आता प्रत्यक्षात मतदान करून घेण्याची तयारी ही आपण ठेवली पाहिजे आणि त्यामुळे सर्वांना आवाहन आहे की आपापल्या बूथवर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. आपापल्या बूथवर जास्तीत जास्त संख्येने मतदान होणं आवश्यक आहे आणि ते कमळ फुलाला होणं आवश्यक आहे, कारण आपण सर्व जाणता आहात की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा परत एकदा आपल्याला पंतप्रधान बनवायचं आहे आणि म्हणून तुम्ही दिलेलं मत हे केवळ माझ्यासाठी नसून ते नरेंद्र मोदींना असेल, या देशासाठी असेल, देशाच्या विकासासाठी असेल. आणि त्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की येणारे 2 दिवस जास्तीत जास्त आपल्या बूथवर काम करून मतदानाचा टक्का वाढवा आणि या टक्क्यामध्ये कमळ फुलाला मतदान कसं होईल हे जास्तीत जास्त लक्ष द्या आणि या मतदारसंघाचा सुज्ञ प्रतिनिधी केंद्रामध्ये पाठवून मोदींचे हात बळकट करा असं सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.